नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. कर्तव्यावर हजर वॉचमॅनचा मृत्यू, Itan Kolari सेतू निर्मितीच्या कॅम्पवरील घटना. आर्थिक मदतीच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी अडवून धरले होते मृतकाचे प्रेत. वॉचमॅन म्हणून कार्यरत एका इसमाचा पहाटेच्या सुमारास कर्तव्यावर हजर असताना मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना लाखांदूर तालुक्यात घडली. ही घटना आज पहाटे 3:30 ते 4 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील Itan Kolari सेतू निर्मितीच्या इटान नदी तीरावर स्थित कॅम्पवर घडली. केवळ ढेकल गणवीर, वय 68 वर्षे, राहणार इटान असे घटनेतील मृत इसमाचे नाव असून सदर इसम हा या कॅम्पवर मागील 4 वर्षापासून रात्रपाळीत वॉचमॅन म्हणून कार्यरत होता. भंडारा आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यातील दळणवळण सोयीचे व्हावे या उद्देशातून Itan Kolari सेतू निर्मिती केली जात आहे. या दरम्यान काही तज्ज्ञ अभियंत्यांसह अनेक स्थानिक आणि बाहेरगावी मजूर येथे कार्यरत आहेत. तसेच रात्रपाळीत येथे पडलेले किमती सामान आणि वस्तू चोरी जाऊ नये म्हणून रात्रपाळीसाठी येथे स्थानिक इटान येथील केवळ गणवीर आणि श्रीधर चाचेरे या दोन व्यक्तींची मागील 4 वर्षापूर्वी मानधनावर नियुक्ती करण्यात आली होती. तेव्हापासून इमाने इतबारे दररोज रात्रपाळीत ते आपले कर्तव्य बजावत होते. दरम्यान नेहमीप्रमाणे आपले कर्तव्य बजावत असताना केवळ गणवीर हे आज पहाटे कॅम्प परिसरात फेरफटका मारून आले आणि थोडी विश्रांती घेण्याकरिता लेटले. त्याच वेळात मृतकाच्या सोबती श्रीधर चाचेरे हे काही कामानिमित्त घरी गेले आणि परत आल्यावर चाय पिण्यासाठी विश्रांती करीत असलेल्या केवळ गणवीर यांना उठविण्याचा प्रयत्न केला. मात्र ते उठतच नसल्याने ते मृत्यू पावले असावेत असा अंदाज बांधला गेला. त्यामुळे ही माहिती सोबतीने गावात सांगितली. ही घटना गावात वाऱ्यासारखी पसरताच पहाटेपासूनच गावकऱ्यांची घटनास्थळी गर्दी झाली होती. मृतक हे वयोवृद्ध असल्याने हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. दरम्यान या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना देण्यात आली. त्यावरून लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगाशे, विजयसिंग गोमलाडू, पोलीस हवालदार उमेश शिवणकर, प्रमोद टेकाम, पोलीस अंमलदार लंकेश राऊत आदींनी घटनास्थळ गाठले. मात्र कर्तव्य बजावत असताना कर्तव्यावर हजर एका गरीब मजुराचा मृत्यू झाल्याने ग्रामस्थांकडून आर्थिक मदतीची मागणी केली जात होती. त्याकरिता घटनास्थळावर हजर ग्रामस्थांनी मृतकाचे शव नेण्यास अटकाव करीत आर्थिक मदतीच्या मागणीसाठी कमी अधिक 6 तास येथे ठिय्या मांडला. दरम्यान लाखांदूर पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने ग्रामस्थांच्या मागण्या पूर्ण करून अखेर सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात नेण्यात आले.
मृतकाचे मृत्यूपश्चात दोन मुले, एक मुलगी आणि बराच मोठा आप्तपरिवार आहे. मुलीचा लग्न झाल्याने मुलगी बाहेरगावी राहते, तर दोन्ही मुले कामासाठी बाहेरगावीच राहतात. अशात म्हातारे पती पत्नी एकमेकांचा आसरा होते. मात्र केवळ गणवीर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी एकाकी पडल्या आहेत. या घटनेने संपूर्ण गावात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.